इकडे बघा मॅडम. हो मॅडम. नाही, नाही. आले का? वा. राहणं कार्यकर्ते.
नाही. आपण जे खासरा पत्रक म्हणतो ते मुद्दाम काय केलं, नंतरच्या काळामध्ये केलं. 1957 सालाच्या अगोदर जर आपण कागदपत्र बघितली तर सर्व रेकॉर्ड हे निजामाच्या काळामध्ये हैदराबाद संस्थांना लुप्त करण्यात आलं. म्हणजे काय झालं, तर तुमची जमिनीची मालकी, तुमचा अधिकार, तुमचे काय जे असेल ते निजामाला कोणाला ठेवायचे होते? स्वतःजवळ ठेवायचे होते. परंतु जरी तिकडे इंग्रजांचं राज्य असेल पण इथली कार्यप्रणाली फार वेगळी होती. मग या खासरा पत्रका जर तुम्ही काढायला गेलं तर आपल्याकडे किती सालापासून भेटतात? 57 किंवा 50च्या आसपास भेटतात. आणि जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्र किंवा इकडल्या जर साईडला गेले विदर्भामध्ये तर तुम्हाला 1881 पासून भेटतात. म्हणजे 50, 60, 70, 80 वर्ष म्हणजे निजामानं या आपल्या ह्या कार्यपद्धतीमुळे आपल्याला 70-80 वर्ष मागं खेचलं. का? तर या मालकी हक्कावर कुणी उद्या कब्जा करू नये म्हणून त्यांनी ही कार्यप्रणाली अवलंबली आणि नवे नवे सर्व रेकॉर्ड जप्त करून पुढे घेऊन गेले हैदराबाद संस्थानला. संस्थाना खालसा केली, संस्थाना खालसा झाली, परंतु संस्थानं जमा करताना म्हणजे भारतामध्ये समाविष्ट होताना सर्व कागदपत्र घेऊन गेली आणि म्हणून आपल्याकडे खासरापत्र भारत स्वतंत्र झाल्यानंतर 7-8 वर्षानं ती लागू झाली. मग ते मालकी हक्क मग सर्वे नंबरनुसार 1881चा आहे ते सर्वे नंबरचा पासून. नंतर समजा उदाहरणार्थ या कार्यप्रणाली राबवत असताना भरपूर जणांनी या मराठवाड्याच्या संग्रामासाठी, मुक्तीसाठी भरपूर जणांनी लढा दिला. मी असं म्हणेल का गोव्यामध्ये पोर्तुगीज आणि इथं माझी स्वतःची आजी सुद्धा स्वातंत्र्य सैनिक, पण ते गोव्याचे म्हणजे पोर्तुगीजांच्या विरुद्ध. माझे आजोबा सुद्धा.
हे जे संस्थान होतं, हे निजामाचं संस्थान होतं. निजामाची कार्यप्रणाली, निजामाचे काम करण्याची पद्धत, आपल्या देशावर इंग्रजांची जरी राजवट असली परंतु हे संस्थान ब्रिटिश कंपनीच्या आधिपत्याखाली काम करत होतं, परंतु ते एक संस्थान होतं, ते निजामाचं संस्थान होतं. अतिशय बिकट भारत स्वतंत्र झाला आपण म्हणतो 1947 रोजी समजा उदाहरणार्थ, परंतु आपला मराठवाडा हा त्यानंतर एक वर्षानं स्वतंत्र झाला, म्हणून हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आपल्याकडे जर बघितलं असेल आसपासमध्ये समजा अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत, अनेक थोर या ठिकाणी आपल्या माणसांनी या मराठवाड्याच्या संग्रामामध्ये जीवदान दिलेलं आहे. मला तर असं वाटतं या निजामाच्या कार्यप्रणालीला हा जो विरोध किंवा हे संघटन किंवा ही जी मराठवाड्यातली जनता आहे एकोपानं लढल्यामुळं हा विजय एक वर्षानं आपल्याला प्राप्त झाला. कारण सरकारनं सांगितलं होतं संस्थानं सामील करा, त्याच्यामध्ये जम्मू काश्मीर पासून असेल तर या काळामधले असेल, फक्त या गोष्टीमध्ये निजामाच्या राज्याची कल्पना किंवा धोरणात्मक जी काही कार्यप्रणाली होती ती फार वेगळी होती. कारण आजही.